संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. अखिल भारतीय क्षत्रिय न- महासंघ दिल्लीचे आपले राष्ट्रीय अध्यक्ष श्री भास्कररावजी टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन चे आयोजन केलेले आहे. आयोजन समितीने यासाठी अथक मेहनत घेतलेली आहे. संत नामदेव महाराज एकात्मता विश्व महासंमेलन अ, दिनांक सतरा जानेवारी आणि अठरा जानेवारी या दिवशी अ, नागपूर येथे होणार आहे. यासाठी आपल्या राज्यातीलच नव्हे तर देशातील मोठी दिग्गज मंडळी देखील उपस्थित राहणार आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांचे जीवन कार्य, विचारधारा, समतावादी तत्वज्ञान, राष्ट्रीय एकात्मता या सगळ्या गोष्टी या विश्व महासंमेलनाच्या आपल्या अ, कार्यक्रमातून आपल्याला बघावयास मिळणार आहे. आज समाज विविध पोटशाखांमध्ये विभागला गेला आहे. मतभेद, भेदभाव, दुर्लक्ष आणि विस्मृती यामुळे एकतेचा आत्मा हरवत चाललेला आहे. या महासंमेलनाद्वारे आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व मतभेद बाजूला ठेवून एकात्मतेचा दीप पुन्हा एकदा पेटवण्याची वेळ आलेली आहे. या महासंमेलनाचा प्रभाव फक्त एका घटकापुरता मर्यादित राहणार नाहीये, तर सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात देखील त्याचे दूरगामी परिणाम बघावयास मिळणार आहेत. येणाऱ्या पिढीला हे संमेलन प्रेरणादायी ठरणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी ग्रामीण भागातील, शहरी भागातील, देशातील अगदी कानाकोपऱ्यातून येणाऱ्या सर्वांनी लाखोंच्या संख्येने या संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनासाठी उपस्थित राहणे नितांत आवश्यक आहे. आयोजक समिती यासाठी सर्वांना नम्र आवाहन करत आहे. संत नामदेव महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन एक नवा सामाजिक क्रांतीचा अध्याय सुरू करूयात. राष्ट्रीय एकात्मतेसाठी, संत नामदेव महाराजांच्या विचारांसाठी चलो नागपूर, चलो नागपूर. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.